ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी उपमहापौर राजेंद्र मेथे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज घेतला मागे. भविष्यात पक्ष त्यांच्यावरती मोठी जबाबदारी देईल, सुरेश बापू आवटी. माजी उपमहापौर राजेंद्र मेथे यांना भाजप पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी प्रभाग क्रमांक चार ड मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज माघार घेण्याची शेवटची तारीख होती. भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडून त्यांची मनधरणी करण्यात आली. भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी आज राजेंद्र मेथे यांची भेट घेतली. त्यानंतर राजेंद्र मेथे यांनी अपक्ष अर्ज मागे घेतला. यावेळी राजेंद्र मेथे यांनी भाजपच्या उमेदवारांचे काम करणार आणि त्यांना निवडून आणणार असं सांगितलं, तर पक्षातून त्यांना लवकरच मोठी जबाबदारी मिळेल असा विश्वास सुरेश बापू आवटी यांनी व्यक्त केला आणि प्रभाग चारमध्ये भाजपचे सर्व उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील असंही यावेळी सुरेश बापू आवटी म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
राजेंद्र ज्योतिराम मेथे या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष म्हणून. या गेल्या दोन वेळा मी याच वार्डातून निवडून आलेलो होतो, उपमहापौर झालेलो होतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम केलं, त्यामुळे जनतेचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि या प्रभागात निरंजन आवटी आणि त्यांचे सर्व बाकीचे उमेदवार शेटे आहेत, नलवडे आहेत, शिवाय वाटवे साहेब, या सर्वांच्यासाठी मी माननीय पक्षश्रेष्ठी चंद्रकांत दादा, माननीय मकरंद भाऊ, माननीय सुरेश भाऊ खाडे, माननीय इनामदार साहेब, माननीय पृथ्वीराज पाटील आणि आदरणीय वहिनी साहेब जयश्री वहिनी पाटील या सर्वांनीच वरिष्ठ नेत्यांनी ते मला विनंती केली की तुम्ही हा अपक्ष अर्ज डॉक्टर साहेब काढून घ्या, भविष्यात तुम्हाला निश्चित पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी दिली जाईल. या त्यांच्या विनंतीला मान देऊन मी प्रभाग क्रमांक चारमधून अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेत आहे आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा देऊन पक्ष जी जबाबदारी सोपवेल त्या पद्धतीने मी काम करेन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
कुपवाड शहर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे सहकारी आदरणीय डॉक्टर राजेंद्र ज्योतिराम मेथे यांनी प्रभाग क्रमांक चारमधून ड या प्रभागातून अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला होता.
भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींच्या बरोबर त्यावेळी त्यांचा संपर्क साधू शकला नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज भरला. परंतु दोन दिवसामध्ये राज्याचे मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वय संघटक मंत्री आदरणीय मकरंद देशपांडे आणि माजी डॉक्टर साहेबांच्यावर बरोबर सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर साहेब पूर्वीपासून आपले नगरीचे उपमहापौर होते, बरेच वर्ष या भागाचे नगरसेवक होते. ह्याचा विचार करून पक्षानं त्यांना सांगितले की डॉक्टर साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहात, अपक्ष अर्ज भरलाय, परंतु पक्षाच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज अर्ज काढून घ्यावा. अर्ज काढून घेतल्यानंतर डॉक्टर साहेब हे पक्षाचे असल्यामुळं मिरज शहर सांगली कुपवाड महापालिकेमध्ये प्रचार प्रमुख म्हणून डॉक्टर साहेब सर्वच उमेदवारांना त्या त्या ठिकाणी मदत करतील आणि भविष्यात पक्ष त्यांचा शंभर टक्के विचार केला जाईल असे आम्हाला नेते मंडळाने सूचित केलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर साहेब आज आत्ता आज जाऊन आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर साहेब आता आपला विनंती उमेदवारी अर्ज मागे घेतील.